नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक कल्याण आणि कल्याण नाशिक हा लोकल प्रकल्प माझ्या संकल्पनेतून उदयाला आलेला आहे. मात्र हा लोकल प्रकल्प रेल्वे अधिकाऱ्यांनी आणि भूतपूर्व राजकारण्यांनी दाबून ठेवल्यामुळे नाशिकची कनेक्टिव्हिटी थांबली आहे. रेल्वे खात्याकडे मी पाठपुरावा केल्यामुळे नाशिक कल्याण आणि कल्याण ते नाशिक ही लोकल बनवून कल्याणच्या कुर्ला कारशेडला पडून आहे. एकशे पाच कोटी रुपये लोकांच्या खिशातून खर्च करून ही लोकल पडून आहे, मात्र अजून सुरू होत नाही. या रेल्वे प्रकल्पाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि नाशिकच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवत आहे. माझ्या संकल्पनेतून खासदार हेमंत गोडसे यांनी माझ्या नावासह लोकसभेत या लोकल प्रकल्पाची मागणी केली होती. हा लोकल प्रकल्प सुरू होण्यासाठी रेल्वेचे उंबरे झिजवत आहे, मात्र अधिकारी लोक दाद देत नाही. आपल्या राष्ट्राची प्रगती रेल्वेच्या गलथान कारभारामुळे थांबलेली आहे. म्हणून नाशिककरांची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि नाशिकला एक सुंदर शहर करण्यासाठी मी लोकसभा निवडणुकीला उभा आहे. मी निवडून आल्यावर नाशिकची कनेक्टिव्हिटी वाढवेल, कल्याण लोकल सुरू करेल आणि नोकरदार, व्यावसायिक, महिला उद्योजक, विद्यार्थी आणि महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांना आपला माल वाहण्यासाठी कनेक्टिव्हिटी निर्माण करून देईल. नाशिकमध्ये राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या आणि प्रशासकीय कामकाज पाहणाऱ्या कार्यालयांची कमी आहे. नाशिकला मेट्रो नाही, कनेक्टिव्हिटी निर्माण करणारे मोठे पूल नाही, रस्ते भकास झालेले आहेत, गुन्हेगारी आणि मोठी बेरोजगारी वाढली आहे. म्हणून या सर्व प्रश्नांवर मी आवाज उठवण्यासाठी म्हणून या सर्व प्रश्नांवर मी आवाज उठवण्यासाठी लोकशाही पद्धतीने लोकांच्या कोर्टात उभे आहे. टेक लोकांच्या कोर्टात उभा आहे.
मुख्य उद्देश माझा इथे जी गुन्हेगारी जी वाढलेली आहे ती गुन्हेगारी कमी करण्यामाझी मध्ये माझी भक्कम भूमिका असणार आहे. त्याचबरोबर इथे असे छोटेसे जे कार्यालय असतात ते सुद्धा सुश प्रशस्त नाही आहे, त्यामुळे इथल्या ज्या कामगारांचा खूप त्रास होतो त्यांना. त्यांचे साधारण पंखेसुद्धा आहेत पण ते पंखे बंद पडलेले, कॉम्प्युटर बंद पडलेले कार्यालयामध्ये, ही अशी परिस्थिती आहे. तर तिथे सर्व नवीन मटेरियल टाकून या व्यतिरिक्त मेट्रो रेल्वे जर समजा पुण्या दोन दिल्ली इथे जर ते जर डेव्हलप होतात, परंतु नाशिकमध्ये कुणीच लक्ष टाकायला तयार नाही. तर असा कोणीतरी पुढारी पाहिजे की जो तिथे ठणठणीतपणे बोलू शकेल. आणि म्हणून मी मेट्रो रेल्वे विकसित करून दाखवणार आहे, कारण मेट्रो रेल्वेचं प्रोजेक्टसुद्धा मी स्वतःच मुख्यमंत्र्यांना लिहिलेला आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी ते केवळ सँक्शन दिलेलं आहे, परंतु ते अजूनही अस्तित्वात येत नाही. तर मी नाशिकच्या जनतेसाठी मेट्रो रेल्वेसुद्धा निर्माण करून आपलं नाशिक विकसित करणार आहे. ही माझी नाशिकच्या जनतेला शाश्वती आहे. आणि मुख्य म्हणजे मी ही जी गोदावरीचे जे पाणी जे आहे गोदावरी नदीचं, इथे आपलं हे नाशिक म्हणजे दैवी स्थान आहे, इथे सर्व देवांचा वास झालेला आहे. तर हे जे नाशिकचं जे गोदावरी जी नदी जी आहे, जी आपली पवित्र नदी आहे, परंतु तिथे जे अस्वच्छ पाणी येतं त्या पाण्याला स्वच्छ करण्याचा माझा भर असणार आहे. मुख्य उद्देश माझा तोच आहे. आणि मुख्य उद्देश माझा मेन जे आहे की हे जे पाच हजार रुपये गव्हर्नमेंट इन्कम टॅक्स जर लेट झाला फायलिंग रिटर्न्स तर पाच पाच हजार रुपये घेतं. सर, गरीब लोकांची पिळवणूक होते, परिणामी लोक फायलिंग रिटर्न्स करत नाही आणि तिथून त्यामुळे आपल्या देशाचा जो स्तर जो आहे तो अमेरिका किंवा रशिया यांच्या कॉम्पिटिशनला पळत नाही. आणि मुख्य उद्देश माझा हाच आहे की आपल्या ट्रेन ज्या आहे अमेरिका रशिया यांच्या कॉम्पिटिशनला पळावं, ते माझ्यामध्ये नॉलेज आहे, रेल्वे ऑफिसरकडे नॉलेज नाही. म्हणूनच आज आपला कल्याण नाशिक लोकल प्रकल्प जाणून बुजून त्यांनी रखडवलेला आहे. आणि ही जी वंदे भारत जालना आणि आपली मेमू लोकल वंदे भारत जालनापेक्षा सुद्धा रुंदीने कमी आहे. त्यांनी कारण काय दिलेलं आहे की while passing through the tunnels, the dimension of the tunnel making obstruction for not to pass this local train through the tunnel on account of the dimension. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर समजा ही लोकल तुम्हाला पळवायचीच आहे तर दोन दोन इंच आयदर एंडला तुम्हाला खदावं लागेल, तर तुमची लोकल तर जाईल, परंतु ते जे पिलर जे आहे त्याची सिव्हिरिटी कमी झाल्यामुळं वरचा रोड ट्रॅफिक खाली पडू शकेल. मग हे जर असं म्हणतात तर वंदे भारत आणि जालना हिचं तर जे डायमेन्शन जो आहे तो जास्त आहे, मग यांनी वंदे भारत आणि जालना कशी काय जाऊन दिली की ती अनसेफ ट्रेन आहे आणि माझी लोकल सेफ ट्रेन असताना सुद्धा यांनी जाऊन नाही दिली, आपल्या नाशिकचा विकास होऊन नाही दिला. तर माझी लोकल स्वतः डी आर एम साहेबांनी सँक्शन दिलेलं आहे. आता तर डी आर एम साहेब सँक्शन देऊन हेच सांगतात की आपली जे आठ वर्षापूर्वी ज्या लोकल बनून आल्या होत्या ज्याच्यात एकशे पाच करोड रुपये खर्च झाले राष्ट्राचे, आणि यांनी राष्ट्राचा विध्वंस केला, माझा विध्वंस नाही केला. यांनी इगो अभावी फक्त यांनी हे पाहिलं की एक मराठी माणूस लोकल ट्रेन बनू शकतो आणि आम्ही क्लास वन ऑफिसर आम्ही असून आम्ही हे करू नाही शकलो, म्हणून जाणून बुजून यांनी ही आपली लोकल अडवली. जबकी आपली मेमू लोकल वंदे भारत आणि जालनापेक्षा कमी, आपली चार इंच कमी आहे. वंदे भारत जालनाचं रुंदी बारा फूट आहे आणि आपली अकरा पॉईंट आठ फूट आहे. तर आपली लोकल अजूनही कमी असून सुद्धा जाणून बुजून यांनी फक्त केवळ मला ते क्रेडिट ना मिळावं, जबकी यांना एकटा मी पंधरा सोळा बाबतीत भारी पडलो, घाटात गाड्या चढवायचं उतरवायचं ते क्रेडिटसुद्धा माझंच आहे. आज चार इंजिनाच्या साह्याने हे जे लोकल मेल एक्सप्रेसला इगतपुरी ते कसारा घाट उतरवायचे, ते सिंगल इंजिनने कसं उतरवायचं ते मी शिकवलं. तर याच्यामध्ये पंतप्रधानांची भूमिका होती, कारण हे जे सुरेश प्रभू साहेब जे आहे त्यांना R D S O misguide करायचं आणि ते पंतप्रधानांच्या नोटीसमध्ये आलं. मग आमची दोघांची चर्चा झाली तर पंतप्रधान मला म्हणाले की सांगळे तू घाबरायचं नाही, मी इथून काहीतरी गेम खेळतो. मी बोललो खेळा साहेब, काय तुम्हाला गेम खेळायचा. मग त्यांनी सुरेश प्रभूंना शिफ्ट केलं आणि सुरेश प्रभूंच्या व्हाईस पियुष गोयल साहेबांना चार्ज दिला. तर पियुष गोयल साहेब मग त्यांना नडले आर डी एस ओ स्टाफला की जर माझा जर अधिकारी तिथे काम करतो तो जर सांगतो का गाडी सिंगल इंजिन उतरू शकेल तर तुम्ही गाडी उतरवा, हा रिस्क माझा लागला आणि सक्सेसफुली गाडी उतरली आणि त्याच्यामुळे राष्ट्राचा विकास झाला. आज जवळजवळ दहा ते पंधरा करोड रुपये त्या याच्यामध्ये आपला विकास झाला, कारण जी गाडी इगतपुरीला इंजिन लावायला वीस मिनिटं लागायचे. त्याच्यानंतर अनकपल करण्या विकासासाठी कसा प्रयत्न करणार आहे त्या विषयामध्ये मी नाशिकच्या जनतेस असं लक्षात आणून देऊ इच्छितो की आपल्या तीन लोकल बनवून आल्या होत्या, त्या एकशे पाच करोड रुपयाच्या किमतीच्या लोकल होत्या, त्याला साठ अधिकाऱ्यांनी मान्यता देऊन आणि आत्ताची जी सर वंदे भारत जालना आणि मेमू आपली लोकल आपली मेमू लोकल उलट वंदे भारत आणि जालनापेक्षाही रुंदीने कमी आहे, तरी जाणून बुजून हे रेल्वेचे जे अधिकारी आहेत त्यांनी इगो अभावी आपली लोकल थांबवली. परंतु राष्ट्राचं भवितव्य हे सगळ्यात मोठं असतं हे त्यांना अजूनही समजलं नाही. हे तर तिथे हे ज्या दहा लोकल मी ज्या चालू करणार आहे त्याच्यामधून हा जो रोजगार जो मेन प्रश्न आहे नाशिकचा, तो रोजगार प्रश्न जवळजवळ निर्मूलन होणार आहे. सर्व मुलांना मोठ्या नोकऱ्या लागणार आहे, कारण मी तिथे मोठं कारशेड उभं करणार आहे. त्या व्यतिरिक्त मी असंही पाहिलं की इथे आपली जी गोदावरी नदी आहे ते इतकं पवित्र स्थान आहे की इथं सर्व भगवंता लोकांचा वास झालेला आहे आणि असं असतानाही या नदीचं पाणी बहुतेक वेळेस गढूळ दिसतं, तर ते पाणी स्वच्छ करण्याच्या मागे सुद्धा माझी भूमिका असणार आहे. या व्यतिरिक्त हे जे इन्कम टॅक्सचं जे चार्जेस जे आहे ते गव्हर्नमेंट जरा जरी लेट झालं तरी पाच पाच हजार रुपये टॅक्स घेतले जातात. रिक्षावाल्यांकडून ते बिचारे एवढे दिवस रात्र मेहनत करतात आणि त्यांच्याकडून सुद्धा पकडले गेल्यानंतर भरपूर पैसा लुटले जातो की ते कष्ट करतात. परंतु ह्या गोष्टींसाठी मी फोकस करणार आहे आणि मुख्य उद्देश माझा हाच आहे की मी एकशे तीसच्या स्पीडने सर्व गाड्या पळवणार आहे, कारण आमची जी ट्रायल जी होते भिवंडीला ती एकशे तीसच्या किलोमीटरने आम्ही ट्रायल करतो आणि यांना हे टाईमटेबल जमून नाही राहिलं डी आर एमला, कारण मी स्वतः ही कल्याण ते नाशिक, कल्याण ते मुंबई ही लोकल त्रेचाळीस मिनिटात घेऊन जायचो बिना ओव्हर स्पीडिंग. तर मग आज जर बिना ओव्हर स्पीडिंग जर त्रेचाळीस मिनिटात घेऊन जाता येते तर डी आर एम साहेबांना हे जमून नाही राहिलं का याला प्लॅनिंग कसं करायचं, तर ते प्लॅनिंग मी करून आपल्या राष्ट्राला ताबडतोब फास्टमध्ये कसं काय वरती आणायचं ती भूमिका माझी असणार आहे. धन्यवाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर.